दुष्ट कंस. पाच हजार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. भारतात तेव्हा लोकवस्ती खूप कमी असून जिकडे तिकडे मोठमोठी जंगल होती. जिथे लोकवस्ती असे तिथे लहान राज्य असे. मथुरा हे तेथील एक राज्य होते. यमुना नदीच्या काठी मथुरा वसलं आहे. मथुरेच्या राजाचे नाव उग्रसेन असे होते. उग्रसेन राजा नीतीने राज्य करून प्रजेचं कल्याण साधत असे. उग्रसेनला एक मुलगा होता. त्याचे नाव कंस होते. कंस फार पराक्रमी होता, परंतु तो खूप दुष्ट स्वभावाचा होता. त्याने स्वतःच्या वडिलांना प्रत्यक्ष उग्रसेनला कैदेत टाकले व तो स्वतः मथुरेचा राजा झाला. सगळी प्रजा त्याच्या दुष्टपणामुळे त्रासली होती. कंसला एक चुलत बहीण होती. तिचे नाव देवकी होते. तिचा विवाह एक वसुदेव नावाच्या गोप सरदाराबरोबर झाला होता. वसुदेव अतिशय सुस्वभावी व नीतीने वागणारा होता. कंसाला कोणीतरी सांगितले की देवकीच्या आठव्या पुत्राच्या हातून त्याचा मृत्यू होईल, तेव्हा वेळीच उपाय करून ठेव. ते ऐकताच कंसला खूप राग आला व त्याने ताबडतोब वसुदेव देवकी यांना पकडून मथुरेतील एका वाड्यात कैद करून ठेवले. कंसाने ठरवले की देवकीची सगळीच मुलं मारून टाकली म्हणजे आपल्याला शत्रू राहणार नाही. कंसाने लगेच देवकीला आज्ञा केली, तुला होणारं प्रत्येक मूल जन्मल्याबरोबर माझ्या ताब्यात दे. जेथे वसुदेव व देवकी यांना ठेवले होते तेथे त्याने पहारा बसविला होता. वसुदेव हा गरीब स्वभावाचा असून त्याला बिचाऱ्याला उगीचच कैदेत राहावे लागले म्हणून सर्व लोकांना फार वाईट वाटले. पण दुष्ट कंसापुढे कोणाचे काहीही चालत नव्हते.